श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, ज्या वेळेला भगवंतानी अक्रूर काकाच्या मनातली भीती काढून टाकली, भगवंतांनी आपल्या सामर्थ्याचं दर्शन मथुरेला जात असताना यमुनेमध्ये स्नान करण्यासाठी उतरलेल्या अक्रूर काकांना सामर्थ्याचा परिचय करून दिला, त्यावेळेला हात जोडून अक्रूर काका उभे राहिले आणि म्हणायला लागले, नतोस्म्यहं त्वाखिल हेतु हेतुम. प्रभो, आपण प्रकृती आदी सर्व कारणांचे कारण आहात. आपणच अविनाशी पुरुषोत्तम नारायण आहात. तसंच ज्यांनी या जगाची निर्मिती केली त्या ब्रह्मदेवांची उत्पत्ती आपल्याच नाभिकमलातून झाली आहे, म्हणून मी आपल्याला नमस्कार करतो. प्रभो, आपण त्वाम योगिनो यजंत्य, साधू, योगी, अध्यात्म, आधिभूत, आधिदैव यांचे साक्षी महापुरुष व नियंत्रक ईश्वराच्या रूपामध्ये आपलीच उपासना करतात. प्रभो, काय सांगू, किती तुमचं वर्णन करावं, काय तुम्हाला उपमा द्याव्या. आपण गुणातीत आहात, गुणरूप आहात. तुभ्यं नमस्ते स्त्वविषयक्तदृष्टये. सत्व, रज आणि तम आपल्या प्रकृतीचे तीन गुण आहेत. ब्रह्मदेवापासून ते स्थावर वस्तूंपर्यंतचे सर्व चराचर जीव त्या गुणांनीच ओतप्रोत भरलेले आहेत. प्रभो, आपल्याला नमस्कार असो. अग्निर्मुखंते वनिरंघ्रिरीक्षणम. अग्नी आपलं मुख, पृथ्वी चरण, सूर्य चंद्र नेत्र, आकाश नाभी, दिशा कान, स्वर्ग मस्तक, देवेंद्र भुजा, समुद्र, उदर आणि वायू आपल्या प्राणशक्तीच्या रूपामध्ये उपासनेसाठी कल्पिलेला आहे. प्रभो, म्हणून तर यानी यानी रूपाणी क्रीडनार्थम बिभर्षिः, आपण वेद, ऋषी, वनस्पती यांचे रक्षण आणि सत्यव्रताला ज्ञान देण्यासाठी म्हणून मत्स्यरूप धारण करून प्रलयाच्या समुद्रामध्ये स्वच्छंद विहार केला होता. त्या मत्स्य रूपाला मी नमस्कार करतो. आपणच मधु आणि कैटभ नावाच्या असुरांचा संहार करण्यासाठी हयग्रीव अवतार धारण केला होता. मी आपल्या त्या रूपाला सुद्धा नमस्कार करतो. अकुपाराय बृहते नमो मंदरधारिणे क्षित्युद्धार विहाराय नमः सुकरमूर्तये. आपणच ते विशाल कुर्माचे रूप धारण करून मंदराचलाला धारण केलेले होते. आपल्याला मी नमस्कार करतो. आपणच पृथ्वीच्या उद्धाराची लीला करण्यासाठी वराह रूपाचा स्वीकार केला होता. आपणास माझा नमस्कार असो. नमस्ते भूतसिंहाय साधुलोक भयापह वामनाय नमस्तुभ्यं क्रांत त्रिभुवनाय च. प्रल्हादासारख्या साधूजनांचे भय मिटवणारे आहे प्रभो, आपल्या त्या अलौकिक नृसिंह रूपाला मी नमस्कार करतो. आणि आपण वामन रूप घेऊन आपल्या पायाने तीन लोक व्यापले होते, त्या पायांनाही माझा नमस्कार असो. नमस्ते वासुदेवाय नमः संकर्षणाय च प्रद्युम्नाय निरुद्धाय सात्वतां पतये नमः. नमो बुद्धाय शुद्धाय दैत्यदानवमोहिने म्लेच्छप्राय क्षत्रहंत्रे नमस्ते कल्किरूपिणे. आपल्या सगळ्या अवतारांना, सगळ्या रूपांना माझा साष्टांग नमस्कार असो. प्रभो, नमो विज्ञानमात्राय सर्वप्रत्यय हेतवे पुरुषेश प्रधानाय ब्रह्मणेनंतशक्तये नमस्ते वासुदेवाय सर्वभूतक्षयाय च ऋषिकेश नमस्तुभ्यं प्रसन्नं पाहि मां प्रभो. प्रभो, आपण शुद्ध विज्ञान स्वरूप आहात. सर्व अनुभूतींचे आपणच कारण आहात. जीव, ईश्वर आणि प्रकृती हे सर्व चराचर आपण आहात. आपल्या शक्ती अनंत आहेत. आपण स्वतः ब्रह्म आहात. मी आपणास नमस्कार करतो. प्रभो, आपणच वासुदेव आणि सर्व जीवांचे आश्रयस्थान संकर्षण आहात. बुद्धी व मनाच्या अधिष्ठात्री प्रद्युम्न आणि अनिरुद्ध ऋषिकेशा, मी आपणास नमस्कार करतो. प्रभो, मी आपल्याला शरण आलोय, माझे रक्षण करा. प्रभो, मी आपल्याला शरण आलोय, माझे रक्षण करा. शुकाचार्य म्हणतात, अक्रूराने अशा प्रकारे स्तुती करीत असतानाच एखाद्या नटाने एखादी भूमिका संपल्यावर पुन्हा मूळ रूपात यावं याप्रमाणे भगवान गोपाल कृष्णांनी त्याला पाण्यामध्ये आपल्या दिव्य रूपाचं दर्शन घडवलं आणि पुन्हा ते आवरून घेतलं. भगवंताचे ते दिव्य रूप अंतर्धान पावलेले पाहून तो पाण्याबाहेर आला आणि लगबगीने सर्व आवश्यक नित्यकर्म पार पाडून चकित अवस्थेत रथाकडे आला. श्रीकृष्णांनी त्याला विचारलं, काका काका, आपण पृथ्वी, आकाश किंवा पाण्यामध्ये एखादी अद्भुत वस्तू पाहिलीत काय? कारण आपल्याकडे पाहिल्यावर असंच वाटतंय की आपण काहीतरी पाहिलंय. अक्रूर म्हणाला, प्रभो, पृथ्वी, आकाश किंवा पाण्यामध्ये जितके म्हणून अद्भुत पदार्थ आहेत ते सर्व विश्वस्वरूप आपल्यामध्येच व्याप्त आहे. जर मी आपल्यालाच पाहत आहे तर अशी कोणती अद्भुत वस्तू असणार आहे की जी मी पाहिली नाही? भगवान, यत्राद्भुतानि सर्वाणि भूमौ वियति वा जले, जेवढ्या म्हणून अद्भुत वस्तू आहेत त्या पृथ्वीवर असोत, पाण्यात असोत किंवा आकाशात असोत, त्या सगळ्या ज्यांच्यामध्ये आहेत त्या आपल्यालाच मी पाहिल्यावर त्याखेरीज अद्भुत वस्तू मी कोणती पाहणार आहे प्रभो? गांधीनी पुत्र अक्रूराने असं म्हणून रथ हाकला. राजा श्रीकृष्ण बलरामांना दिवस मावळतेवेळी मथुरापुरीत तो घेऊन आला. राजा, मार्गे ग्राम जना राजंस्तत्र तत्रोपसंगताः वसुदेव सुतो वीक्ष्य प्रीता दृष्टीन्न चाददुः. वाटेमध्ये ठिकठिकाणी लागणाऱ्या गावातील लोक भेटण्यासाठी येऊ लागले. वसुदेव पुत्रांना पाहून इतके आनंदमग्न होऊन जाऊ लागले की ते आपली दृष्टी बाजूला करूच शकत नव्हते. नंद आदी गोप अगोदरच येऊन पोहोचले होते मथुरेला. मथुरेच्या बाहेरच्या उपवनात त्यांची वाट पाहत होते. त्या सर्वांच्या जवळ जाऊन विनम्रपणे उभे असलेल्या अक्रूराचा हात आपल्या हातात घेऊन जगदीश्वर भगवान श्रीकृष्णांनी हसत हसत म्हटलं, काका, आपण अगोदरच रथासह पुढे जाऊन मथुरेत प्रवेश करा आणि आपल्या घरी जा. आम्ही इथेच थांबून नंतर नगरात येऊ. अक्रूर म्हणाले, प्रभो, मी आपणा दोघांखेरीज मथुरेत जाऊ शकत नाही. स्वामी, मी आपला भक्त आहे. हे भक्तवत्सल प्रभो, आपण मला एकट्याला सोडू नका. भगवान, या, आपण माझ्याबरोबर चला. हे परमहितेश भगवान, आपण स्वतः बलराम, गोपाल तसेच नंद आदी आप्तांसह येऊन माझे घर सनाथ करा. आम्हा गृहस्थांची घरं आपल्या चरणधुळीने पावन करा. नंतर आम्ही आपले चरण धुवू. त्या आपल्या चरणोदकाने अग्निदेव पितर सर्वजण तृप्त होतील. प्रभो, आपले पाद्यपूजन करून बली महान पुण्यश्लोक ठरला. इतकंच नाही तर अनन्य भक्तांना मिळणारे अतुलनीय ऐश्वर आणि मोक्ष हेही त्याला प्राप्त झाले. ते चरणकमल माझ्या घराला लावा.
खरंच मंडळी, भगवंताचे चरण असो का सद्गुरूचे चरण, त्या चरणांमध्ये जी ताकद आहे ना ती आणखीन कुठेच नाही. म्हणून तर तुकाराम महाराज म्हणतात ना, धरावे ते पाय आधी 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 आधी, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय. सद्गुरु वाचुनी सापडे ना सोय. भगवंताचे चरण, सद्गुरूंचे चरण. म्हणून तर हात जोडून प्रार्थना करावी, पधारिये गुरुराज मेरे घर, पधारिये गुरुराज मेरे घर. समर्थांनी पादसेवन भक्तीचं विश्लेषण करताना आवर्जून दासबोधामध्ये सांगितलंय की भगवंताचे पाय ज्याला पादसेवन भक्तीने प्राप्त करून घ्यायचे आहेत, त्याची सेवा करायची, त्याची पूजा करायची, त्यांनी सद्गुरू पाय सेवावे, सद्गुरूंच्या चरणाची सेवा करावी आणि प्रार्थना करावी. पधारिये गुरुराज मेरे घर, पधारिये गुरुराज मेरे घर, होगा मंदिर मेरे घर का, होगा मंदिर मेरे घर का, है सोना जो रात मेरे घर. माझ्या घराचं मंदिर होईल. चरण स्पर्श से आज मेरे घर. तुमच्या चरणाचा स्पर्श झाला की माझं घर मंदिर होईल. माझ्या घरी सगळे, पण भाग्य बिना घर सूना अब तक, है सोना जो रात मेरे घर. सोनं आहे, चांदी आहे, सगळं आहे, पण भाग्य नाही आहे. आपले चरण त्या घराला लागले की भाग्य प्राप्त होईल. म्हणून भाग्य बिना घर सोना अब तक. अहो सगळे भाऊ आहेत, भाऊबंद आहेत, सगळे भाई बंद सब सगळे सोयरे, घरी सगळे आहेत, पण कोई न बदले भाग्य मेरे घर. हे कोणीही माझं भाग्य बदलू शकत नाही. आपले चरणकमल माझे भाग्य बदलू शकतात. म्हणून आपले चरणकमल माझ्या घराला लागावे एवढी माझी इच्छा आहे. आपण चला. दीनानाथ निरंतर प्यासा, दीनानाथ निरंतर प्यासा, गुरु सेवा के काज मेरे घर, गुरु सेवा के काज मेरे घर, पधारिये गुरुराज मेरे घर पधारिये हो, पधारिये हो, पधारिये गुरुराज. गुरुराज, माझ्या घरी या. दीनानाथ निरंतर प्यासा, तुमच्या सेवेसाठी आपले चरण धूळ आमच्या घराला लागावी, अशा प्रकारे प्रार्थना विदुर काकांनी केली. त्यावेळेला भगवान म्हणाले, मी माझ्या दादाबरोबर आपल्या घरी येईल, पण अगोदर या यादवांच्या शत्रूला मारून माझ्या आप्तेष्टांना सुखी करीन, मग आपल्या घरी येईल. भगवंतांनी असं म्हटल्यानंतर थोडेसं खिन्न होऊन अक्रूर काका नगरात गेले. त्यांनी कंसाला त्याचं काम केल्याचं निवेदन केलं आणि तो आपल्या घरी आला. नंतर तिसऱ्या प्रहरी बलरामदादा आणि गोपाळांसह भगवान श्रीकृष्णांनी मथुरा नगरी पाहण्यासाठी मथुरा नगरीत प्रवेश केला. राजा मथुरा नगरीत प्रवेश केल्यावरती काय काय घटना घडल्या उद्याच्या भागात श्रवण करू. मंडळी, आजपासून सुरू होणाऱ्या नववर्षानिमित्त आपणा सगळ्यांना लक्ष लक्ष शुभेच्छा. ज्येष्ठ श्रेष्ठांना नमस्कार. हे वर्ष आपणा सर्वांस आरोग्यदायी, सुखसमाधानाने आणि भरभराटीने, भगवत सेवेने, भगवत चिंतनाने आपल्या जीवनामध्ये एक आनंद व्यतीत करत करत जाऊ ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करूया आणि पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ.